गेल्या दहा दिवसापासून मी आज या ठिकाणी रस्त्यावर तुमच्या तुमच्या शेतकऱ्यांच्या आणि जनतेच्या प्रश्नासाठी गेल्या दहा दिवसापासून रस्त्यावर एवढ्या वाऱ्या वावदानात, एवढे मोकाट कुत्रे असतात रात्री इथं आणि एवढ्या वाऱ्या वादळात या ठिकाणी थांबले. परंतु याचं दुःख नाही, परंतु एवढ्या वेदना सहन करत असताना ज्यांच्यासाठी या वेदना सहन करायच्या तो समाज जर जागा होत नसेल तर याचं दुःख फार वाटतं. आणि या ठिकाणी जे आले त्यांचे सर्वांचे आभार. मी जास्त बोलू शकत नाही आणि सर्वांचे आभार. धन्यवाद.
या ठिकाणी आपल्यात म्हटलं जातं, लहान मुलं ही देवाघरची फुलं, आणि त्या लहान मुलांच्या हस्ते या ठिकाणी आपली रणरागिणी या ठिकाणी उपोषण सोडणार आहे. चार पाच मुलं पुढे, सगळे लहान पोर पुढे, सगळे लहान मुलं चला. महिला थोडे एक दोन बाजूला होते, जागा करा.
हा गल्लाच धरा आणि त्यांच्या तोंडाला लावा. पाच जण संग चालता.
थांबा एक कडा नाही कडा नाही पोर.
इकडं बघा रे सगळे, इकडं वरती बघा सगळे बघा आणि तोंडाजवळ नाही ग्लास. हा खाली बस बाळा, ए, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस आणि इकडं बघा सगळे. हा तोंडाला ग्लास लावा ना.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की.